मराठी बैठका घ्यायला लागले. भानावर या फडणवीस साहेब, आणखीन तुम्ही संधी सोडू नका. तुम्ही मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि दूध का दूध पाणी होऊ द्या. ती नेमली ना, होऊन द्या, ती काय करायची. खोटे नाटे आरोप करतात आणि बोलल्यावर मी मराठ्याकडून बोललो, बोलल्यावर राग कसा येतो? आमदार मंत्री मराठ्यांचे तुम्ही खूप मोठी चूक करायला लागलात. आपल्या 75 वर्षात मराठ्यांच्या पोराला मिळत नव्हतं, ते मिळायला लागले. आम्ही इतकं लढलो की करोड सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळालंय, जे 75 वर्षात मिळालं नव्हतं कुणबीचं, गावाची गावं निघायला लागली. हे 10% त्यांच्यात याच आंदोलनामुळे मिळाले. आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, नका आडवं पडून गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अन्नात विष घालू, मराठ्यांचेच आमदार आणि मंत्री मिळू. नेत्याला आणि पक्षाला बोललो म्हणून काय जातीच्या पोरं मारायला लागलात का तुम्ही? तुम्ही आणखीन भानावर या, स्वतःच्या जातीच्या पोरांकडून बोला. का वाटतंय बरं आमदाराला आणि मंत्र्याला मराठ्याचे पोरं मोठे होऊन? तो आयुष्यभर तो आमचे पॉम्पलेट चिटकाट होता का तुम्हाला आम्हाला? मायबाप मराठ्यांना शेवटचं सांगतो, मी भेट नाही. मी मरेपर्यंत या गोरगरीब मराठ्यांच्या बाजूने ओबीसीतून आरक्षण सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घेतल्याची हटत नाही. फक्त तुम्ही एकजूट ठेवा, माझ्या पाठीमागचा आशीर्वाद कमी होऊ देऊ नका, साथ कमी होऊ देऊ नका आणि आंदोलन मात्र कधीही शांततेतच झाले पाहिजे. एकजूट तुम्ही शांततेत अशी ठेवा, एवढीच माझी आग्रहाची विनंती आहे तुमच्याकडं, आग्रहाची विनंती आहे. यांना ह्या आमदाराला मंत्र्याला याला काय एकवटायचं ते एकवटू द्या. जातीचे पोरं मेले पाहिजेत, बर्बाद झाले पाहिजेत, नोकऱ्या नाही लागल्या पाहिजेत. याच्यासाठी नेत्याकून आणि पक्षाकून बोलायला लागले आणि मोठे आपल्याकून होते. मराठ्यांनी सुद्धा बारकाईनं 5-7 दिवस शांत चित्तानं लक्ष ठेवा, कोण काय बोलतोय, काय भाषण करायला लागलाय, काय मोठमोठ्याने आरोळ्या ठोकायला लागलाय. ह्याच आरोळ्या सगळ्या सोयऱ्यासाठी मागे ठोकल्या असत्या तर आज सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं असतं. मराठ्यांनी आता तिसरी गोष्ट सांगतो, मराठ्यांनी तालुका स्तरावर आणि गाव स्तरावर सगळ्यांनी फक्त मराठ्यांचे ग्रुप तयार करा, व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. आपल्याला एकमेकाला माहिती पाहिजे काय करायचे, कारण आपल्याला शांततेचं आवाहन करायला लागतं. काय होतंय, विनाकारण अफवा पसरली जाती. काय होतंय सध्या काहीच नाहीये, मंडप उचलत नाहीत. आंतरवाली आता दडपशाही Devendra Fadnavis साहेबांनी कमी केली वाटतं, फक्त आंतरवालीतली बहुतेक, नसता पोलिसाच्या माध्यमातून ती उधळायचं ठरवलं होतं. त्यामुळं एका दिवस अफवा पसरत्या. त्यामुळं महाराष्ट्रभर आपले ग्रुप पाहिजे सगळ्यांचा. आणि मी हे जाहीर सांगतो, कारण मी आडून मला काही करता येत नाही आंध्रात राहून. म्हणजे आपल्या मराठ्याला लक्षात येतं अफवा नाही किंवा अफवा आहे, सगळे शांत राहा. मलाही तुम्हाला सांगता येतं शांत राहा. याच्यासाठी आता तुम्ही चौथा मुद्दा, शांत चित्तानं सगळ्या मराठ्यांनी शेतात जरी असले आणि घरी जरी असले काय षडयंत्र चाललेत लक्ष ठेवायचं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.